तर गाईज, Nilam Gruhini Lifestyle व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त रव्यापासून कुरकुरीत असं काजू शेपमध्ये स्नॅक्स बनवणार आहोत. तर कशा प्रकारे बनवायचं आहे ते आपण बघून घेणार. आणि तुम्हाला जर असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्टार्ट केलेलं आहे. इथे आपण इथे एक आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये आपण दोन वाटी रवा टाकून घेणार आहोत. जो जाड रवा किंवा तुम्ही बारीक रवा घेतलात तरी चालेल. तर इथे एक वाटी टाकून घेतलेला आहे, अजून एक वाटी घेऊया आपण. दोन वाटी टोटल आपण रवा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता टाकणार आहोत साखर टाकणार आहोत. साखर तुम्हाला अर्धा चमचा साखर घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घ्यायचं आहे. मीठ पण तुम्हाला अर्धे अर्धा चम्मच मीठ घ्यायचं आहे. नॉर्मल तुम्ही जे मीठ यूज करत असाल ते घेतलात तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, बघू शकता, अर्धा आणि थोडंसं अजून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता कशा पद्धतीने केलं आहे बघा, असं एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं झालं पाहिजे ना. आता हे आपण मळून घेऊया. तर इथे एक बाऊल घेतला आहे. बाऊलमध्ये हे आपल्याला ओतून घ्यायचं आहे सर्व जे आपण बारीक केलेलं आहे ते. असं व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यातून. हे बघा, झाकणाला पण आहे ते पण मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला तूप गरम करून घ्यायचे. इथे मी तूप घेतलेलं आहे, दोन चम्मच तूप तुम्हाला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये या हवेमुळे जरासा गॅस इकडे तिकडे होते, थोडंसं पावसाचं वातावरण झालं आहे त्यामुळे. तर इथे मी दोन चम्मच आता तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं आपल्याला यामध्ये आता वितळून घ्यायचं आहे, व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे वितळून घ्यायचं आहे थोडंसं तूप. त्यानंतर आपण ते जे आपण वाटण करून घेतलेलं रव्याचं त्यामध्ये ओतून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला थोडंसं हे वितळून घ्यायचं जेणेकरून तो चांगल्या प्रकारे मिक्स होईल त्यामध्ये. हे बघा, हे चांगलं आता वितळलेलं आहे आपलं तूप. आपण आता हे ओतून घेऊया जे रवा बारीक केला आहे त्यामध्ये. तर चला आता आपण यामध्ये ओतून घेऊया आणि हे छान मग मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की तूप टाकल्यानंतर चव जरा अजून छान लागते चव. ते आता चमच्याने आपण मिक्स करून घ्या सगळीकडनं व्यवस्थित, सगळा एक जीव करून घ्यायचा. पहिलं कसं गरम असतं तूप, त्यामुळे आपल्याला चमच्याने गरम हे मिक्स करून घ्यायचं आहे.
जेणेकरून हाताला आपले चटके नाही लागणार, म्हणून मी पहिले चमच्याने मिक्स करून घेते. त्यानंतर आपण आता हाताने मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आता हे चांगलं एकदम मस्त बाहेर हे करून घ्यायचं, मिक्स करायचे. तूप जे आहे ते चांगलं सगळीकडे लागलं पाहिजे, त्यामुळे हे सगळं एकजीव करून घ्यायचे असं. हे बघा, अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं पाणी टाकून मळून पण घ्यायचं आहे. तर बघा, आता हे मी पाणी टाकून मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही. सिम्पल रेसिपी आणि झटपट होणार आहे. नॉर्मली तुम्ही चहासोबत वगैरे खूप छान लागतं हे खायला, तुम्ही पण बनवून बघा. तर चला आता आपण एक आपल्याला जे लागणार आहे, इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये दोन चमचे आपण तूप घेऊया, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये यूज करायचं आहे. मी दाखवते कशा पद्धतीने यूज करायचं आहे. थोडीशी लाईट गेलेली त्यामुळे थोडंसं समजून घ्या. अचानक आता ह्या पावसामुळे कसं लाईटचा थोडा इश्यू होत आहे. तर इथे मी दोन चम्मच घेतलेला आहे तूप. यामध्येच आता आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, थोडं एक ते दीड चमचा घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप आणि पीठ, गव्हाचं पीठ हे आता आपण मिक्स करून घेऊया यामध्ये. हे चांगलं असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करायचं चमच्याने. तुम्हाला जर अशाच माझ्या नवीन नवीन जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर पण प्रेस करायला विसरू नका. ते बघा, अशा प्रकारे चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकदम एक एकजीव करायचं तूप आणि पीठ. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता, आणि एकदम सॉफ्ट झालं हे. तर आता आपण चला आता स्टार्ट करूया कशा प्रकारे बनवायचं आहे. तर इथे मी पोलपाट घेतला आहे, यावर मी ऑलरेडी लाटून घेतलेलं जे आपण केलेलं रव्याचं पीठ लाटून असं मी बारीक कट करून घेतलेलं पुऱ्यांच्या शेपमध्ये. आता हे जे आपण गहू आणि तूप, गव्हाचं पीठ आणि तूप मिक्स केलेलं ते आता इथे आपण लावून घेणार आहोत. ते बघा, अशा पद्धतीने लावून घ्यायचं सगळीकडे, जेणेकरून याला चांगली चव येते आणि कुरकुरीत होतात, खायलाही खूप टेस्टी लागतात. त्यामुळे आपल्याला गहू आणि गव्हाचं पीठ आणि जे तूप मिक्स केले ते लावायचं आहे. त्या पीठ टाकून आपण याच्यावर परत एक जे गोल लाटलेले आहे चपाती रव्याची ती आपण टाकली आणि आता हे वरच्यावर तुम्हाला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, ते जेणेकरून जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचं. हे बघा, अशा पद्धतीने असं छान लाटून. आता इथे जे आपलं औषधाचं बॉटल असेल त्याचं जे झाकण किंवा नॉर्मली दुसरं पण तुम्ही घेऊ शकता, त्याने ह्या ह्या शेपमध्ये तुम्हाला असं कट करून घ्यायचे सगळे. हे बघा, अशा शेपमध्ये चहासोबत अतिशय सुंदर लागतात. हे काजू काजूच्या शेपमध्ये कट करायचे, पण सुरुवातीला थोडंसं असं शेप थोडा चेंज झाला आहे, पण आपल्या काजूचा जसा शेप असतो त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे हे.
तर हे बघा, अशा प्रकारे सगळं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आता थोडा सुरुवातीला शेप थोडा चेंज आहे माझा, पण अशा प्रकारे काजूच्या शेपमध्ये तुम्हाला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून खायलाही कुरकुरीत लागतं आणि जेवढे छोटे छोटे असतात तेवढे क्रिस्पी पण लागतात आणि खायलाही सुंदर लागतात. त्यामुळे आपण छोटं छोटं करणार आहे, जास्त मोठं पण करणार नाही आहे. हे बघा, झालेत की नाही काजूच्या शेपमध्ये आत्ता थोडं थोडं कट व्हायला लागलेत. त्याच पद्धतीने तुम्हाला सर्व कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे अतिशय सुंदर लागतात. झटपट होणारी रेसिपी तुम्ही रोज मुलांसाठी पण तुम्ही यूज करू शकता. तर चला आता डीप फ्राय करूया. इथे मी ही कढई घेतलेली आहे, यामध्ये आता आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला सोडायचं, एकदम नाही, थोडे थोडे करून आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत आणि चांगले मीडियम किंवा स्लो गॅसवर तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅस करायचा नाही आहे, नाही तर करपून जाणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मस्त आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं. जास्त सारखं मिक्स करत नाही राहायचं आहे, थोडंसं लालसर व्हायला आलं की मग पलटी करायचं. आणि स्लो किंवा मीडियम गॅस ठेवायचा आहे, आठवणीने फास्ट ठेवायचा नाही आहे, नाहीतर हे सगळं जळून जाणार आपण केलेलं आहे ते. त्यामुळे मी मीडियम गॅस ठेवलेला आहे, जास्त पण फास्ट ठेवलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. हे सुंदर लागतं. तुम्ही मसाला टाकून पण खाऊ शकता. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी मसाला टाकला आहे. बघा, आता असं थोडं थोडंसं व्हायला लागलं, त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे हलक्या हाताने करायचं, थोडं थोडं करायचं. जेवढं तुम्ही थोडं थोडं करणार तेवढं खायला खूप टेस्टी लागेल आणि सुंदर लागतं. अशाच प्रकारे सगळं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आता थोडे थोडे असे ब्राऊन दिसायला लागले, तुम्हाला पण दिसत असेल कशा पद्धतीने ते ब्राऊन व्हायला आलेले आहेत. हे बघा, आता हे झालेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपले रेडी झालेले आहेत.
काय?
जास्त व्हाईट पण नाही, जास्त करपलेले पण नाही आहेत.
हो, आहे आहे. आई फणसाली ना?
तर चला बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे झालेले आहेत. बाउलमध्ये मी काढलेले आहेत, बघू शकता. अतिशय सुंदर लागतात खायला. याच्यात थोडीशी लाल मिरची पावडर असते, ती तुम्ही टाकू शकता, जेणेकरून थोडीशी तिखट चांगले लागते. मीठ तर आपण ऑलरेडी बनवताना टाकलेलंच होतं. तर बघा, अशा पद्धतीने मस्त कुरकुरीत होतात आणि खायलाही खूप अतिशय सुंदर लागतात. तर आपली ही रेसिपी आता रेडी झालेली आहे. तर आता आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये भेटूया. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर पण प्रेस करायला विसरू नका. बाय. आता आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये भेटूया.